नमस्कार मंडळी, परत एकदा सगळ्यांचं आपल्या चॅनेलवरती खूप मनापासून स्वागत. मंगळागौर सण समारंभ किंवा पूजेच्या मंगलदिनी भोजनामध्ये वाढला जाणारा एक हमखास पदार्थ म्हणजे मटकीची उसळ. कित्येकदा काय होतं की मटकीला मोड नीट येत नाही आणि मग मटकी आंबूस वासाची आणि गुळगुळीत स्पर्शाची होते आणि मग ती मटकी फेकून देण्याशिवाय गत्यंतर नसतं. तर मटकी खराब न होता त्याला लांब सडक मोड सायंटिफिक मार्गाने कसे आणायचे ह्याचा व्हिडिओ ऑलरेडी पोस्ट केलेला आहे, LINK डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देतेय, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर आता अशा मस्त मोड आलेल्या मटकीची ब्राह्मणी पद्धतीची सात्विक उसळ कशी बनवायची हे बघूया. रेसिपीला सुरुवात करूया.
मटकीला असे सुंदर मोड आले तर मटकीचं आकारमान जवळजवळ तिप्पट चौपट वाढतं. तर आता फोडणीसाठी लागणारं सामान हे मिसळणाच्या डब्यातल्या छोट्या चमच्याने घेतलंय, पण त्याचबरोबर टीस्पूनचं माप पण सांगितलंय. तर दोन छोटे चमचे म्हणजे अर्धा टीस्पून मोहरी घेतलीये, एक छोटा चमचा म्हणजे पाव टीस्पून हळद घेतलीये, दोन छोटे चमचे म्हणजे अर्धा टीस्पून तिखट आहे आणि चार छोटे चमचे म्हणजे एक टीस्पून काळा किंवा गोडा मसाला, एक छोटा चमचा हिंग, चवीप्रमाणे मीठ, गुळाचा साधारण तीन चार इंचाचा खडा आहे, एक वाटी खोबरं आणि हा कढीपत्ता. तर आता दोन प्रकारे उसळ बनवू शकतो. खूप घाई गडबड असेल तर मी मटकी प्रेशर कुकरमध्ये उकडून घेते, मग फोडणीला टाकते, नाहीतर मग आत्ता दाखवते त्याप्रमाणे फोडणीला मटकी टाकून उसळ शिजवून घेते. साधारण एक ते दीड टेबलस्पून तेल घेतलंय. गरम तेलात आधी मोहरी, मोहरी तडतडली की गॅस बारीक करून आधी कढीपत्ता घालते, म्हणजे मग तेलाचं टेम्परेचर उतरतं आणि फोडणीला जे आपण पुढचे जिन्नस टाकतो ते जळत नाहीत. मग घालायचंय हिंग, हळद, तिखट आणि काळा मसाला. गॅस बारीकच ठेवायचा आहे आणि घालायची आहे मटकी. साडेतीन वाट्या मटकी आहे. मटकी बुडेल इतपत मटकीमध्ये गरम पाणी घालायचंय. तर इथे मी दोनशे मिलीलिटर पाणी घेतलंय. घालायचंय थोडं मीठ.
मला वाटतं अजून पाण्याची गरज आहे, तर हे शंभर मिलीलिटर एक्स्ट्रा पाणी म्हणजे एकूण तीनशे मिलीलिटर पाणी उसळीत घातलंय. आणि घालायचे एक टेबलस्पून धना पावडर आणि एक टीस्पून जिरा पावडर. उसळीला उकळी आली की गॅस बारीक करायचा आहे आणि झाकण ठेवून मंद गॅसवरच मटकी शिजेपर्यंत उसळ शिजवून घ्यायची. उसळ शिजत आली की घालायचं गूळ आणि खोबरं. गूळ विरघळेपर्यंत मटकीला परत वाफ आणायची. गूळ खूप कडक आहे, पाच मिनिटांमध्ये विरघळणार नाहीये गुळाचा खडा, तर थोडासा मोडून घेते आणि परत पाच मिनिटं उसळ शिजवते. आता गूळ सगळा मस्त विरघळलाय. गॅस करते बंद आणि उसळ सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. आहे की नाही एकदम सरळ, सोपी, सुंदर रेसिपी, ती पण वाटणा घाटणाशिवाय. आणि ही सात्विक, सौम्य, रसरशीत, अत्यंत चविष्ट अशी मटकीची उसळ तयार आहे. वरून मस्तपैकी खोबरं, कोथिंबीर आणि लिंबू पिळलं की भोजनातला हा पौष्टिक पदार्थ म्हणजे मेजवानीच.
तर अशी मस्त पौष्टिक सात्विक बनवायला अतिशय सोपी मटकीची उसळ बनवून बघा कशी झाली आहे मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की सांगा आणि चॅनल शेअर आणि सबस्क्राईब करून तुमचा सपोर्ट द्या. ही रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.